डिसमिस ट्रेनी IAS पूजा खेडकरांचं कुटुंब नव्या वादात. नवी मुंबईतील अपहृत व्यक्ती त्यांच्या पुण्यातील बंगल्यात सापडली. अपहरणाच्या या गुन्ह्यात वापर झालेली कारही खेडकरांच्या बंगल्यात सापडल्याने मोठी खळबळ. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. बोगसगिरी करून IAS झाल्याच्या आरोपातून बडतर्फ झाल्याने मोठ्या वादात सापडलेल्या प्रशिक्षणार्थी सनदी अधिकारी पूजा खेडकर व त्यांचे कुटुंब रविवारी पुन्हा नव्या वादात सापडले. नवी मुंबई येथून अपहरण करण्यात आलेल्या एका ट्रकचा हेल्पर खेडकरांच्या पुण्यातील चतुशृंगी येथील बंगल्यात आढळल्याने मोठी खळबळ उडाली. तसेच ज्या मोटारीतून MH 12 RP 5000 त्याला पळवून नेण्यात आले, ती सुद्धा खेडकरांच्या बंगल्यातच मिळाली. त्यामुळे ते पुन्हा नव्या वादात सापडले. प्रल्हाद कुमार असे खेडकरांच्या बंगल्यातून सुटका करण्यात आलेल्या हेल्परचे नाव आहे. तो विलास धोंडीराम ढेंगरे, वयवर्ष 53, राहणार सेक्टर 12, खारघर, नवी मुंबई या वाहतूकदारांच्या ट्रक मिक्सरवर MH 56 CU 2738 वर काम करत आहे. त्यांनीच त्याचे अपहरण झाल्याची फिर्याद नवी मुंबईतील रबाळे पोलीस ठाण्यात शनिवारी दिली. त्यानुसार हा हेल्पर व त्यांचा मिक्सरचा ड्रायव्हर चंदकुमार चव्हाणे हे मुलुंड, मुंबई येथून नवी मुंबईकडे काल संध्याकाळी येत होते. मुलुंड एरोली रस्त्यावर त्यांच्या गाडीला आरोपींची MH 12 RP 5000 ही कार घासली. त्यातून त्यांच्यात वादावादी झाली. कारमधील दोघांनी पोलीस ठाण्याला चल असे म्हणत क्लीनरला आपल्या मोटारीत घेतले. त्याला थेट पुण्यालाच घेऊन आले. तिकडे आपला सहकारी क्लीनर न मिळाल्याने मिक्सर चालक चव्हाणने झालेला प्रकार आपले मालक ढेंगरे यांना सांगितला. त्यांनी पोलीस ठाणे गाठत अपहरणाची तक्रार दिली. रबाळे पोलिसांनी या गुन्ह्यात वापर झालेल्या कारचा माग काढला असता ती पुण्यात खेडकरांच्या बंगल्यात मिळाली. तेथे प्रथम या पोलीस पथकाला आत घेण्यास मज्जाव केला गेला. नंतर तेथूनच त्यांनी अपहृत क्लीनरची सुटका केली. पुण्यातील RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी ट्विट करत या खळबळजनक घटनेची माहिती दिली आहे. वादग्रस्त डिसमिस प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर हिच्या आईचा हा आणखी एक प्रताप असल्याचं त्यांनी त्यात म्हटलंय. आपला मालक सांभाळून घेईल हे माहीत असल्याने हे अपहरणाचे धाडस आरोपींनी केल्याचा दावा त्यांनी केला. दरम्यान आरोपींखेरीज इतर कोणी म्हणजे खेडकर कुटुंबातील सदस्य त्यावेळी या कारमध्ये होते का? या आरोपींचा खेडकरांशी काय संबंध? ते त्यांचे नातेवाईक की ड्रायव्हर आहेत? ही कार खेडकरांची आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरे नवी मुंबई पोलिसांच्या योग्य तपासातूनच मिळणार आहे. दुसरीकडे यामुळे खेडकर कुटुंबियांच्या अडचणीत आणखी भर पडली आहे. आपल्याला या सिनेस्टाईल अपहरण नात्याविषयी काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.
दरवाजा खोला, काय घाबरू नका, मदत करतो. ऐका मॅडम.
तो मुलगा आला नाही.
मुलगा आला नाही अजून. तो मुलगा कुठे गेला? त्याच्या घरचे शोधायला लागले. त्याच्या घरचे.
किडनॅपिंग केलंय. आता ऐका, तुम्ही तुमच्या वकिलाला फोन लावा, मिस्टरांना लावा फोन. मला माहीत आहे सगळं सगळं, मला सगळ्यांना कळलंय, पेपर जाहीर झालं, मला माहीत आहे. आता जास्त ते ते गेलतं, मला माहिती आहे. गेलतं गेलतं, मला माहिती आहे ते. फक्त आम्हाला सहकार्य करा, आम्ही सहकार्य करू, तुम्हाला त्रास होणार नाही, बस विश्वास आमचा.
आपण चतुर्शृंगीला इथे येतो ना.
बोला ना, बोला ना, आमच्यावर चतुर सिंगल चला ना, त्या पुढचे चला, बोला ना. तुम्ही तुमच्या गाडीत बसा, आमच्यावर चला. हा, आम्ही थांबतो इथे.
आम्ही इथेच थांबतोय.
नाही, आम्ही इथे थांबतो. बोला वकिलाशी, बोला वकिलाशी, बोला ना. मी बोलतो आता वकिलाशी, तुमच्या वकिलाशी बोला ना. तुम्ही फोन करा. नाही, आम्ही इथे थांबणार. बघा, जाऊन द्या, जाऊन द्या. परत परत कसं आम्ही गाडी करणार? तुम्ही सहकार्य करत नाही, अशी गाडी करणार.
यांचा नंबर घ्या, किती वेळात येतात विचारा.
किती वेळ देणार आहे?
नंबर तर घ्या ना मग.
नंबर द्या ना मॅडम तुमचा.
ह्यांना माहिती आहे का आपली मुलगी IPS आहे?
एक मिनिट.
मग
काय नंबर आहे? काय नंबर?
तुम्ही मदतच करत नाही.
नंबर बोला, नंबर सांगा ना.
तुम्ही बाहेरच्या पाहुण्यांना आले तरी उघडत नाही तुम्ही.
नंबर सांगा मॅडम, मॅडम नंबर सांगा, मॅडम नंबर सांगा. हो मॅडम, तुम्हाला मदत करतो मी, ऐका ना, माझ्यावर विश्वास आहे ना.
हे मी काय म्हणतो, ऐक ना,
नंबर घ्या, नंबर द्या, नंबर द्या, नंबर द्या.
नंबर तर घ्या ना मग.
नंबर द्या ना मॅडम तुमचा.
ह्यांना माहिती आहे का आपली मुलगी IPS आहे?
एक मिनिट.
मग.
काय नंबर आहे?